नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी.
लोणावळा नगर परिषदेच्या वतीने प्रभारी मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रशासन अधिकारी अशोक पानसरे, उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, अधिकारी, कर्मचारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, पोलीस, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. पार्किंगमध्ये छोट्याखानी झालेल्या कार्यक्रमात पर्यावरणपूरक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पर्यावरण दूत म्हणून सन्मान करण्यात आला, तर पालिकेमार्फत घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धा विजेत्यांना सन्मानित करण्यात आले.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाचा वर्धापन दिन साजरा करत आहे. ह्या ठिकाणी मला आपला सांगायला अभिमान वाटतो की आपण लोणावळा शहर हे सातत्याने महाराष्ट्राला लीड करत आलेले आहे आणि या प्रजासत्ताक दिनी एक आपल्या स्वतःप्रती एक आश्वासन घेऊन आपण समोरही आपण महाराष्ट्राला स्वच्छता आणि सुंदर आणि हरित लोणावळा हे एक असं आदर्श उदाहरण देऊन समोर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला तसेच देशाला लीड करू. आपण आता मा मागील दोन हजार तेवीसच्या राष्ट्रीय पातळीवर.
लोणावळा नगर परिषद शाळा क्रमांक पाच भांगरवाडी श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय येथे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. लोणावळा नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ अर्पणा बुटाला, पालक, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ म्हाळसकर मॅडम व सर्व शिक्षक उपस्थित होते. लोणावळा नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ बुटाला यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड वाटप केले व नगरपालिकामार्फत मिळालेल्या खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अहिरे मॅडम यांनी व आभार श्रीमती आयशा शेख यांनी मानले.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.